म्हटलं काय ते तेच काय.
तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आणि आज म्हटलं की उपवास करायचा आहे आणि तिकडं पण जाणार होते सासरी, पण माझं झालं कॅन्सल कारण तब्येत खूप बिघडली माझी आत्ताच. चुडिया दिखाओ तेरी. ये पोगी आमची पोगी. जे आई डोकं धरून बसल्या पोरग्याचं असलं लक्षणं बघून, लक्षणं असली लक्षणं बघून आई डोकं आईने डोकं धरलंय. काय करू तू कुणासंग बोलत होतास खरं सांग.
मित्र होता बघ वाटलंच.
मी ऐकले बाहेर सगळं, मी लय वेळ बाहेर उभा राहिलेलो.
होय?
पायऱ्या बघा किती डेंजर आहे बापरे. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा क्लेशापासून सोडवितो. ओम आदिशक्ती महाशक्ती पराशक्ती जगज्जननी जगदीश्वरी जगदंबा श्री चौंडेश्वरी माता की जय. नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आणि आज म्हटलं की उपवास करायचा आणि आज थोडा लेट उठले आणि तोवर माझी तब्येत पण बिघडल्या, आज सकाळपासून जास्तच बिघडल्या. तर आज उपवास करणार होते आणि तिकडं पण जाणार होते सासरी, पण माझं झालं कॅन्सल कारण तब्येत खूप बिघडली माझी. आत्ताच हॉस्पिटलला निघाले आणि उपवास पण करणार नाही कारण पित्त जास्त झाले मला, खूप पित्त झाले, तर त्यामुळं उपवास पण करणार नाही आज. आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे, तर मम्मी म्हणली शेवटचा गुरुवार कर, राहू दे ह्यावेळेस, त्यामुळं <clears throat> ह्यावेळेस काय मी गुरुवार करत नाही. तर मम्मीच्या घरचं फर्निचर चालूच होतं आणि मध्ये जी ग्लास बसवली होती किचनच्या मध्ये, हॉलच्या आणि किचनच्या मध्ये, तर ते काढायचं काम चालू होतं. आणि आमच्या मॅडमांना तिथं जाऊन जवळून बघायचं होतं, ती काय ऐकतच नव्हती, मागं ओढलं तर ती रडायची. त्यामुळे म्हटलं की काय करायचं ते करू दे, फक्त जपून तिला ती जेव्हा काढायची वेळ आली ना तेव्हा तिला मग बाहेर नेलं, असं केलं. तर खूप म्हणजे आगाव, एवढी आगाव झाल्या, खूप दमायला लागल्या आता. आणि त्याच्यानंतर मी हॉस्पिटलला गेले कारण मला काय सहन होईना, त्यामुळं मग डॉक्टरांची वाट बघत बसले आणि पेशंट कोण नव्हतं. आणि दहा मिनिटांनी डॉक्टर आले, दाखवून आले, डॉक्टरांना गोळ्या वगैरे दिल्या. सासूबाई आल्या होत्या जिजाला खेळवायला, इकडे आले की मी त्या रोज येतात. आणि आपलं फर्निचरचं एवढं झालं होतं आणि तीस टक्के पण झालं नव्हतं फर्निचर. आणि हे मधली जी ग्लास आहे ना किचनमधली, किचन आणि हॉलच्या मधली, तर ते ग्लास आणि ग्रिल काढलं होतं कारण पप्पा तिथं वेगळं काहीतरी फर्निचर करणार होते.
ए गप काकी.
चुडिया दिखाओ तेरी तेरी. असं असं कर की, असं असं ते हात असं करतात कर की रे. ये पुगी आमची पुगी. जिजा बघ, मामानं बांगड्या घातल्या तर तू काय घालून देणं झाल्यास.
पण जिजाच्या हाताला लागून दिलं नाही त्यानं बांगड्या.
जिजाला खेळायला दिल्या नाहीत बांगड्या त्यानं. हे बारक्या बारक्या बांगड्या तिला दिल्या, ती पण नाचायला लागल्या.
काय रे तो?
मामा भाचीची भांडणं बांगड्यांसाठी.
माझे
सगळं तुझं आहे बाबा, घे तुलाच. जे आई डोकं धरून बसल्या पोरग्याचं असलं काय म्हणतात त्याला, अव- अवतार नाही,
अवतार बघून.
मग भीती वाटते काय दाखव.
लक्षणं बघून, लक्षणं असली लक्षणं बघून आई डोकं आईनं डोकं धरलंय.
ओ तुझी दो.
तर आता रूमवर आले ज्वेलरी आणायला माझी स्टुडिओवरती, कारण एक क्लायंट येते आणि सरांनी रूम बळकावली आहे माझी. आई ब्लर का झालं? कशी हालत केल्या रूमची. काय करत होतो, कुणासंग बोलत होतास खरं सांग.
मित्र होता, बघ वाटलंस.
मी ऐकले बाहेरनं सगळं, मी लय वेळ बाहेर उभा राहिलेलो.
होय.
तुझं कुठे घ्यायला लागलो मी? हाय ग, मी काय घ्यायला तू ज्वेलरी. तर एक क्लायंट येते ज्वेलरी बघायला माझी मेकअपसाठी, तर ज्वेलरीज घ्यायला आली आहे मी.
तुमचं बघ काय चालू आहे, क्या चालू है मेरा.
इसका गाना चालू आहे. पायऱ्या बघा किती डेंजर आहेत, बापरे. तर संध्याकाळी मी आल्यानंतर पूजा मांडायला घेतली, कारण म्हटलं की लवकर लवकर पूजा मांडूया. मम्मीच्या एका बाजूला स्वयंपाक करायचा चालू होता आणि एका बाजूला मी पूजा मांडून घेत होते. रांगोळी वगैरे काढली, पाट मांडला आणि जसं कॅलेंडरमध्ये दिलं आहे ना तसंच पूजा मांडत गेले त्याच्यात बघून बघून. आणि ह्या वर्षी मी काही पूजा उपवास केला नाही, कारण खूप म्हणजे माझी तब्येत बिघडली होती, त्यामुळं मला ह्यावेळेस काही मला उपवास जमला नाही. त्याच्यानंतर आपली पूजा मांडून झाली होती, समई वगैरे ठेवायची बाकी होती आणि मी काय रांगोळी तेवढी एक्सपर्ट नाहीत. आणि हे मुकुट देवीचं मी इस्लामपुरात आणलं आणलं होतं, जसं की मागच्या व्लॉगमध्ये एका बघितलं असाल तुम्ही. देव मनात असतो, टीव्हीत नसतो म्हणायला लागले.
आमच्या मॅडम इथं वडायला येतात म्हणून आमच्या मम्मीनं आयडिया लावली, इथं कपाटात मांडूया. जेव्हा देवारा इथं होईल, इथं देवारा करायचा आहे तेव्हा वरती मांडायला येतंय. तर हे आता मांडून झाल्यानंतर हे पॅक करणार आहे, कारण आमच्या मॅडम नाही त्या शान्या. आत्ताच इकडे यायचा इरादा आहे विस्कटायचा त्यांचा. अशी लहान मुलं असली की घरात काय असं सळलं नसतंय काय, म्हणजे वस्तू सळ्या नसतात.
टीव्हीचं टीव्हीचं
आणि ह्या सरांकडं होतं देवपूजा वाचायचं, कथा वाचायची, खरं माझ्यावर ढकललं त्यानं परत.
आगाव.
आणि आता कथा वाचते.
दा दा
त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका असे होते. त्या त्यांना सात पुत्र व शांबाला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणींसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आली की आपण राजवाड्यात जाऊन सुरतचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल, अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त
फुलं घेऊ?
जेजुरी
एकट्याचा फायदा होईल. म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत टेकीत प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा.
जेजुरी जेजुरी बघ जेजुरी.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
काय काय वाजवा आपण पण करते की ग मग.
ओम आदिशक्ती महाशक्ती पराशक्ती जगज्जननी जगदीश्वरी जगदंबा श्री चौंडेश्वरी माता की जय.
कल्याण करते.
तर हा व्लॉग काही मी इतका मोठा घेतला नाही, छोटासाच व्लॉग घेतला. हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवणामध्ये होतं शिरा, मेथीची भाजी, डाळीची आमटी आणि चपाती. शिरा हा ह्याच्यासाठी केला होता, नैवेद्यासाठी. तर व्लॉगचा एंड करायचं माझ्या लक्षातच नाही. आणि बाहेर इतका पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय. मला आवाज येते, मी काय बाहेर जाऊन बघितलं नाही, पण बाहेर पाऊस पडतोय चांगला. तर थोडं थोडंसं थंड पण वाटतं. आणि ह्या मॅडमांना मी काही स्वेटर घातलं नाही, कारण इतकं सकाळपासून उकडत होतं, इतकं उकडत होतं. काल पण खूप गरम होत होतं आणि आज पण सकाळपासून खूप गरम होत होतं, त्याच्यामुळेच पाऊस येतो आहे. तर इतकं डोक्यात आलं नाही की संध्याकाळी पाऊस वगैरे ये वगैरे येईल, आणि आभाळ पण तसं झालं नव्हतं. तर आता पाऊस आला आहे आणि ह्या मॅडम तशाच झोपल्यात. आता जर स्वेटर त्यांनी हे घालायला गेलं तर ते उठणार आणि एकदम टवटवीत होणार. मग काय एक दोन वाजल्याशिवाय तर काही झोपणार नाही. तर आत्ता बारा वाजलेत आणि मला इतक्या लवकर झोपच येत नाही. मी किती पण ट्राय केलं तरी मला झोप येत नाहीच. मला एक दोन वाजल्याशिवाय, बारा एक वाजल्याशिवाय तर मला झोपच येत नाही. लास्ट एक एक दीडपर्यंत जागी असते मी, आणि कधी कधी बारा वाजता पण झोपते, ते माझं लवकर झोपणं असतं. तर आता बारा वाजून गेलेत, सव्वा बारा वाजलेत. आणि तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.